नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, FUTURE OFFICER या यूट्यूब चॅनलमध्ये मी संजय विघ्ने तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. कसे आहात सर्वजण? नक्कीच अभ्यास करत असाल. आता आगामी परीक्षा जवळ आली आहे कंबाईन, त्यामुळं सर्वांचंच टेन्शनही वाढलं असेल, काही जण निवांतही असतील. तर आपण आज कंबाईनच्या शेवटच्या वीस दिवसांमध्ये आपण नेमकं काय केलं पाहिजे याविषयी व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, मला बरेचसे मेसेज आले रिझल्ट लागल्यानंतर की तुमचा प्रवास कसा होता त्यावरती तुम्ही एखादा व्हिडिओ बनवा. परंतु माझा मित्रांनो, मी आतापर्यंत किती वडापाव खाल्ले किंवा अगरबत्तीच्या उजेडाखाली किती अभ्यास केला याचा तुम्हाला निश्चितच फायदा होत नाही. असे भरपूर मार्केटमध्ये व्हिडिओ आहेत ज्यातनं तुम्ही इन्स्पायरेशन घेऊ शकता. तर माझा काही थक्क करणारा प्रवास नव्हता, त्यामुळे मी त्यावरती काही व्हिडिओ बनवला नाही. आज आपण खूप दिवसानंतर या ठिकाणी भेटत आहोत, तर तुमचा कसलाही वेळ वाया न घालवता आज आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कंबाईनच्या शेवटच्या वीस दिवसामध्ये काय केलं पाहिजे, माझी कशी स्ट्रॅटेजी होती याविषयी मी सांगणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, आपल्याकडं कुठलंही स्मार्ट बोर्ड नाही, त्यामुळे मी स्मार्ट बोर्डवरती तुम्हाला एकदम ॲक्युरेट सांगू शकत नाही, पॉईंट वाईज हेही करा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आता मी गडचिरोलीमधून बनवत आहे. या ठिकाणी आता कॅमेरा हँडलिंगसुद्धा मी स्वतःच करत आहे समोर ठेवून, त्यामुळे मित्रांनो थोडीशी गडबड होऊ शकते, बोलण्यातही थोडासा अडखळू शकतो, कारण आपल्या संवादामध्ये जवळपास आठ ते नऊ महिन्यांचा गॅप पडला आहे, त्यामुळे तुम्ही सगळे सांभाळून घ्याल अशी मला आशा आहे. आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आता आपण जेव्हा एक्झाम जवळ येते आणि शेवटचे काही वीस बावीस दिवस राहतात, महिना राहतो, तेव्हा आपल्याला एक गोष्ट निश्चित जाणवते की आपला अभ्यासच कव्हर झाला नाही. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जेव्हा मी पी एस आय झालो तर शेवटपर्यंत अगदी इंटरव्ह्यू होईपर्यंतही मला वाटत नव्हते की माझा अभ्यास पूर्ण झाला आहे किंवा मी आता परिपूर्ण आहे. तुमचा रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा तुम्ही तुम्हाला तुम्ही स्वतःला परिपूर्ण वाटत नाही. त्याचं रिझन असं आहे मित्रांनो, कारण की आपला जो सिलेबस आहे हा खूप प्रचंड मोठा आहे, त्यामुळे तो सगळा कव्हर होणं हे कोणालाही शक्य नसतं. कोणाचं मॅथ रिजनिंग चांगलं असतं, कोणाचं करंट अफेअर चांगलं असतं, काहींचं सायन्स चांगलं असतं, परंतु असं कधी होत नाही की सगळ्या सगळ्यांचे सगळेच विषय चांगले आहेत. तर माझं वैयक्तिक सांगायचं झालं तर मला विज्ञानामध्ये पाच ते सहाच्या वर कधी मार्क्स मिळत नव्हते. म्हणजे जरी मला विज्ञानामध्ये मार्क मिळत नव्हते तरी आज मी पी एस आय आहे. सांगायचा उद्देश हाच आहे की जर एखादा विषय तुम्हाला समजत नसेल तर त्यामुळं तुम्ही अजिबात खचून न जाता आपला अभ्यास जोमाने सुरू ठेवा. शेवटच्या काळामध्ये कॉन्फिडन्स असणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आपण आता पहिला पॉईंट घेऊयात. पॉईंट थोडेसे मागे पुढे होऊ शकतात, आता आठवून मला तुमच्याशी बोलायचं आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. आपण आता शेवटच्या काळात नेमकं रिव्हिजन कशी केली पाहिजे याविषयी बोलूयात. तर मित्रांनो, शेवटचा काळ हा नवीन वाचण्याचा नसतो, हे तुम्ही सगळ्याच ठिकाणी ऐकत असाल. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत जे काही वाचलं आहे तेच तुम्हाला परत वाचायचं आहे. जरी तुमचं ते पाठ झालं असेल तरी तुम्हाला ते परत करायचं आहे. मित्रांनो, काय होतं, शेवटच्या काळात जर आपण नवीन काही वाचायला घेतलं तर आपलं टेन्शन वाढत जातं, आपलं बर्डन वाढत जातं आणि मग आपल्याला वाटायला राहतं की आपला हा भाग राहिलाय, तो भाग राहिलाय. आता जे राहिलंय त्याविषयी विचार करू नका, जे आपलं झालंय ते अजून कसं परफेक्ट बनवता येईल याकडे आपला कल असला पाहिजे. शेवटच्या काळात तुम्ही ज्या काही स्वतःच्या नोट्स बनवले असतील त्या नोट्स वाचल्या तर अगदी उत्तम राहील मित्रांनो. त्याचं कारण असं आहे, जर तुम्ही शेवटच्या काळात जर एखादं बुक घेतलं, उदाहरणार्थ इतिहासासाठी तुम्ही गाठाळ सरांचं पुस्तक घेतलं किंवा सचिन भस्के सरांचं सायन्सचं सगळं पुस्तक जर आता शेवटच्या काळात वाचायला घेतलं तर तो एक विषय वाचण्यामध्येच मित्रांनो तुमचे आठ ते दहा दिवस जातील आणि मग तुम्हाला बर्डन यायला लागेल. छानपैकी तुमचा व्हिडिओ सुरू असताना मध्येच तुम्हाला फक्त एक मिनिटाचा डिस्टर्ब करत आहे.
त्यामुळे काय करायचं?
तुम्हाला आपल्या टेस्ट सिरीजविषयी थोडक्यात माहिती सांगतो. ज्यांना टेस्ट सिरीज घेण्यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनीच हा व्हिडिओ पाहा, नाही तर पुढे जाऊ शकता.
स्किप करून
थोडक्यात टेस्ट सिरीज विषयी सांगतो. आपण मित्रांनो कंबाईन गट ब आणि गट क साठी आपण सहा दर्जेदार पेपर बनवले आहेत. यापूर्वी सुद्धा आपण दहा पेपरची टेस्ट सिरीज बनवली होती, त्याला तुम्ही खूप छान प्रचंड प्रतिसाद दिलात. यावर्षी सुद्धा तुमच्या आग्रहाखातर आपण टेस्ट सिरीजचे सहा पेपर बनवले आहेत. त्यासोबत तुम्हाला स्पष्टीकरण सुद्धा आता यावेळेस आपण टाईप करून दिलं आहे. ते सहा पेपर आणि स्पष्टीकरण ह्या सर्वांची फी फक्त मित्रांनो एकशे नव्याण्णव आहे. यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय nine one four five two six two seven zero two एक्क्याण्णव पंचेचाळीस सव्वीस सत्तावीस झिरो दोन यावरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. त्यानंतर तुम्हाला ॲपची लिंक त्यामध्ये देण्यात येईल. चला तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओला आता कंटिन्यू करूयात. धन्यवाद.
पुस्तकांमध्ये
आतापर्यंत जे काही हायलाईट केलं आहे, ज्या काही नोट्स बनवल्या आहेत त्याच वारंवार वाचायच्या आहेत. आणि मित्रांनो मला एक वाटतं निश्चितच तुम्ही बाकी क्लासच्या सरांकडून सुद्धा ऐकलं असेल की टेस्ट पेपर सोडवणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो टेस्ट पेपर सोडवणं यासाठी महत्त्वाचं आहे की तुमचं काय चुकतंय आणि तुम्हाला काय करायचंय याची जर दिशा तुम्हाला कशातून मिळत असेल तर ती टेस्ट पेपरच्या माध्यमातून मिळते. त्यामुळे कुठल्याही क्लासचे तुम्ही टेस्ट पेपर सोडू शकता. मार्केटमध्ये ते अवेलेबल आहे. झेरॉक्स सेंटरवर गेले तर तुम्हाला भरपूर सारे टेस्ट पेपर अगदी मोफत मिळून जातात. त्यामुळे काय करायचं मित्रांनो, टेस्ट पेपर सोडायचा आहे. शंभर प्रश्न तुम्ही सोडायचे आहेत. जे प्रश्न तुमचे चुकले आहेत ते टॉपिक तुम्हाला जाऊन कव्हर करायचे आहेत. म्हणजे काय होतं, टेस्ट पेपर सोडवल्यामुळं तुमचा अभ्यास कुठपर्यंत आला हे तुम्हाला टेस्ट करता येतं. आणि मित्रांनो त्यातनं तुम्हाला लक्षात येतात की तुमचा राज्यपालावरती प्रश्न चुकत आहे, प्राण्यांच्या वर्गीकरणात चुकत आहे की अजून अर्थशास्त्रामध्ये काही टॉपिक तुमचे वीक आहेत. तर हे तुम्हाला समजेल कधी, जेव्हा तुम्ही पेपर सोडवाल तेव्हा. त्यामुळे पेपरमध्ये जे पॉईंट चुकतात ते परत तुम्हाला अभ्यास आहे. समजा शंभर प्रश्न सोडले, साठ प्रश्न बरोबर आले, चाळीस प्रश्न तुमचे चुकले असतील तर तुम्ही ते चाळीस प्रश्न सहा विषयामध्ये कोणत्या टॉपिकमध्ये चुकतायत ते तुम्हाला पाहायचं आहे आणि ते टॉपिक कव्हर करायचे आहेत. सांगायचं काय रिव्हिजनच्या बाबतीत, तर शेवटच्या काळात रिव्हिजन करा. आता बऱ्याच जणांचं असतं की सर मी रिवाईज करतोय पण मला आठवत नाही. तर मित्रांनो असा कुणीही नाही या पृथ्वीतलावर की ज्याला एकदा वाचलं की लक्षात राहतं. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही एकदा लक्षात राहत नाही, दोनदा वाचा, दोनदा लक्षात राहत नाही, तीन वेळा वाचा, दहा वेळा वाचा, पंधरा वेळा वाचा, वीस वेळा सुद्धा वाचायची क्षमता स्वतःमध्ये ठेवा. कारण मित्रांनो स्पर्धा खूप आहे, त्यामुळं तुम्हाला इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करायचं आहे, थोडंसं त्यांच्या पुढे जायचं आहे, तेव्हाच तुम्ही रिझल्टमध्ये येणार आहे. सगळेजण करतात तेच जर तुम्ही करत बसाल तर सगळेजण करतात म्हणजे काय, तर पहिलं पान घ्यायचं पुस्तकाचं शेवटपर्यंत वाचायचं आणि पेजेसमध्ये अभ्यास करतात. आज माझे साठ पेजेस झाले, शंभर पेजेस झाले, आज माझे दीडशे पेजेस झाले, यामध्ये ते स्वतःला संतुष्ट सम संतुष्ट होतात, समाधानी होतात. म्हणून मित्रांनो अगदी तसं नसतं. तर तुम्हाला टॉपिक वाईज अभ्यास करायचा आहे. जे तुमचं चुकतंय, जे वीक आहे ते पहिल्यांदा करायला घ्या मित्रांनो, ना की जी गोष्ट तुम्हाला ती तीस तीस रिपीट. उदाहरणार्थ राज्यघटनेच्या बाबतीत सांगायचं झालं की समजा तुम्हाला घटनेचे ठळक वैशिष्ट्य अगदी मुखपाठ आहे, सगळं पाठ आहे, तरी तुम्ही जर परत परत तेच करत असाल तर नक्की तुम्ही चुकताय. परंतु पुढे राज्यपालासारखे टॉपिक असतील, संसद असेल, विधानमंडळ असेल, राज्यपालाचे स्वेच्छाधिकार असतील, असे बरेचसे किचकट टॉपिक पुढे आहेत, तिथपर्यंत तुम्ही पोहोचले पाहिजे. परंतु तुम्ही नेहमी पुस्तक सुरुवात करता, आज राज्यघटना वाचायची, मग सुरुवातीपासून परत घटनेच्या ठळक वैशिष्ट्यापासून घेतात, त्यामुळे तसं करू नका. जे टॉपिक वीक आहेत त्या टॉपिकवरती जास्त भर द्या आणि हे टॉपिक तुम्हाला समजतील कुठून, तर तुम्ही टेस्ट पेपर सोडवा. आता बऱ्याच जणांना शेवटच्या काळात टेस्ट पेपर सोडवण्याची भीती सुद्धा वाटू शकते. तर मित्रांनो, हे सुद्धा जर काही भीत असतील टेस्ट पेपर सोडवायला तर त्यांनी यापासून दूर राहिलं तरी चालेल. शेवटच्या वीस दिवस तुमचा चाललाय तसा अभ्यास करा, परंतु ज्यांना टेस्ट पेपर सोडायचे आहेत त्यांनी टेस्ट पेपर नक्की सोडवा मित्रांनो, त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा होईल. तर आता बोलूयात आपण की टेस्ट पेप टेस्ट पेपरचं झालं, आता आपण बोलूयात ॲक्च्युअलमध्ये आपण पेपरच्या दिवशी काय केलं पाहिजे. तर मित्रांनो, एक लक्षात ठेवा, आपल्याकडे फक्त एक तास वेळ आहे आणि एक तासामध्येच आपली ही ट्वेंटी ट्वेंटीची मॅच आहे. आणि मागच्या जर आम्ही आपण जर दोन हजार तेवीसची परीक्षा पाहिली तर त्यात गणित आणि बुद्धिमत्ताचे जवळपास वीस प्रश्न येत आहेत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला बाकीचा जो पेपर आहे तो तुम्हाला आता चाळीस मिनिटापर्यंतच कव्हर करायचा आहे. म्हणजे निदान तुम्हाला एका गणितासाठी एक मिनिट तरी वेळ मिळाला पाहिजे मित्रांनो. त्यामुळं बाकीचे विषय पाहत नका बसू की विज्ञान आधी सोडू की साय अगोदर अर्थशास्त्र सोडायचं की राज्यघटना सोडायची, त्यामध्ये तुमचा वेळ वाया घालू नका. तर सरळ सिरियल वाईज जे ऐंशी प्रश्न असतील ते सोडून घ्या. मॅथ रिजनिंगचे मागे ठेवा असं म्हणतोय मी, ते ऐंशी प्रश्न क्रमाने सोडून घ्या. काय होतं मित्रांनो, आपण विषय चॉईस करण्याच्या नादात बरेचसे आपले प्रश्न सुद्धा स्किप होऊन जातात आणि त्यामुळे आपला आल्यानंतर कळतं की आपले सायन्सचे पाच प्रश्न आपण सोडायचेच राहिलेत किंवा पाहूनच घ्यायचे राहिलेत. ते का होतं तर आधी इतिहासचे सोडतो मग राज्यघटनेचे सोडतो. मित्रांनो, तितका वेळही आपल्याकडे नसतो विचार करण्यासाठी, कारण त्या ठिकाणी आपल्याला फक्त एक तास वेळ मिळालेला असतो. त्यामुळे ते निश्चित ऐंशी प्रश्न क्रमाने सोडवा आणि शेवटचे वीस प्रश्न मॅथ रिजनिंगचे, त्यात सुद्धा काय करायचं मित्रांनो, मात्र इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या ठिकाणी शेवटच्या वीस प्रश्नांमध्ये तुम्हाला एक बघायचं आहे, तुमचे जे सोपे टॉपिक तुम्हाला असतील किंवा जे तुम्हाला सोपे टॉपिक वाटतात, म्हणजे अंकांची मालिका असेल किंवा इतर काही तुम्हाला रेल्वेचे गणित असतील, नळटाकीसारखे उदाहरण असतील, जे तुम्हाला परफेक्ट जमतात तिकडे चांगलं लक्ष द्या, ते अगोदर सोडून घ्या आणि नंतर किचकट प्रश्नाकडे या. आपण काय करतो, आपण एखादा प्रश्न प्रतिष्ठेचा बनवतो आणि हा प्रश्न आपल्याला सुटलाच पाहिजे याच्यामुळे आपण त्यामध्ये वेळ वाया घालवतो आणि एका एका प्रश्नावर आपण दोन दोन तीन तीन चार चार अगदी पाच मिनिटाचा वेळ वाया घालवतो आणि पाच मिनिटामध्ये जी दहा आपल्याला गणितं सुटणार असतात त्याकडे मात्र दुर्लक्ष होतं. आता या ठिकाणी एका विषयावर अजून बोलायचं आहे की मला हा हा विषय अमुक अमुक विषय जमत नाही, माझं कसं होईल, माझी प्रिलिम निघेल का? तर मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो, कोणाला सायन्सचा प्रॉब्लेम आहे, कोणाला मॅथ्रिंगचा प्रॉब्लेम आहे, कोणाला करंटचा प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, एका विषयात प्रॉब्लेम आहे किंवा एक विषय किचकट जातो म्हणून बाकी विषयावर त्याचं डिप्रेशन टाकू नका. सांगायचा मुद्दा लक्षात येतोय, म्हणजे तुमचा इतिहास, भूगोल, राज्यघटना हे विषय चांगले आहेत, अर्थशास्त्र चांगलं आहे आणि फक्त तुमचं सायन्स चांगलं नाही, त्यामुळे तुम्ही निगेटिव्ह होत आहात, डिप्रेशनमध्ये जात आहात आणि त्याचा इम्पॅक्ट नक्कीच तुमच्या सोप्या असणाऱ्या, तुमचा जमेची बाजू असणाऱ्या विषयावर पडत असतो. त्यामुळे मित्रांनो, एखादा विषय जमत नाही ना, टेन्शन घ्यायचं नाही, बाकी विषय एकदम चांगले करायचे, त्यामध्ये चांगले मार्क्स मिळवायचे. एका विषयामध्ये फरक पडत नाही. मला सायन्सला कधी आठ, सात, आठ, सहा असेच मार्क यायचे, कधी जास्त मार्क सायन्ससारख्या विषयात आले नाही. तरी आज प्रिलिमही पास झालो, एस टी आयची मेन्स दिलेली, राज्यसेवेची मेन्स दिली, पी एस आयच्याही मेन्स दिल्यात आणि आज पोलीस उपनिरीक्षकही झालो. आता ट्रेनिंगलाही जाईल पुढच्या आठ दिवसामध्ये. तर सांगायचा उद्देश काय, एका विषयामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर नक्कीच त्याचं टेन्शन घेऊ नका, बाकी विषय चांगले भक्कम करा. अजून एक गोष्ट सांगेल, ह्या शेवटच्या वीस दिवसामध्ये नवीन काही वाचू नका, शक्य असेल तर टेस्ट पेपर सोडवा जर घाबरत नसाल तर. आणि आता आपण वळूयात शारीरिक मानसिक गोष्टींकडे. आता अभ्यासाची बाजू आपण थोडी बाजूला ठेवूयात, सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे. तर मित्रांनो, काय शेवटच्या काळामध्ये टेन्शन येणं, झोप न लागणं, विचित्र स्वप्न पडणं, मला तर एक मी मागे माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मलाही खूप निगेटिव्ह स्वप्न पडायचे, मी आन्सर कीच घरी घेऊन यायचो, ठीक आहे, किंवा गोल करायचे चुकायचं स्वप्नामध्ये, म्हणजे असे निगेटिव्ह स्वप्न पडायचे. बरं, हे निगेटिव्ह स्वप्न का पडतात? जेव्हा तुम्ही निगेटिव्ह विचार करता तेव्हा तुम्हाला निगेटिव्ह स्वप्न पडतात. तुम्ही सारखं असं म्हणत राहता की माझं काय होईल, मला ही परीक्षा पास होईल की नाही, मला ही एक्झाम निघेल की नाही, असं तुम्ही निगेटिव्ह विचार केल्यामुळे स्वप्नही निगेटिव्ह पडतात. तर यासाठी काय करायचं आहे, तुमचं जे डोकं आहे ते शेवटच्या काळात शांत ठेवणं हे खूप गरजेचं आहे. डोकं शांत ठेवा. दररोज सकाळी मी सांगेल दहा मिनिटं योगा करा. मित्रांनो, व्हिडिओ खूपच वाढत चाललाय ना, आता थोडक्यात आपण कन्क्लुजनकडे येऊयात. तर तुम्हाला काय गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक म्हणजे डिप्रेशन घ्यायचं नाही, दुसरं केलेल्या अभ्यासावर पूर्ण विश्वास ठेवायचा आहे, तसंच रिव्हिजन करायची, दररोज सकाळी योगा करायचा आहे. मित्रांनो, योगा केल्यामुळे नक्कीच तुमचं डोकं शांत राहील आणि त्याचा चार ते पाच मार्काचा फायदा तुम्हाला पेपरमध्ये झाल्याचा दिसून येईल. मित्रांनो, त्यासोबतच एक लक्षात ठेवा की एक बऱ्याच जणांना वाटतं की यार पेपरमध्ये गेल्यावर मला हे आठवलं की नाही, तर हे लक्षात ठेवा, आपली जी परीक्षा आहे ती आपल्या सुदैवाने मल्टिपल चॉईस क्वेश्चनची आहे, म्हणजे तुम्हाला एका प्रश्न विचारल्यानंतर त्या ठिकाणी चार पर्याय येणार आहेत. आणि मित्रांनो, तुमच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये सगळं तुम्ही फिट केलं आतापर्यंत, आतापर्यंत कष्ट केलंय तुम्ही ते फिट करण्यासाठी, त्यामुळे त्या पर्यायावरनं तुम्हाला उत्तर निघणार आहे. अजिबात असं नाही की तुम्हाला प्रश्न विचारणार आहेत आणि म्हणजे तुम्हाला इंटरव्ह्यू सारखं समोर उत्तर द्यायचं लगेच, तर तुमच्यासमोर चार पर्याय असणार आहेत, त्यामुळे काही घाबरू नका. त्या चार पर्यायामधनं नक्कीच तुम्ही एक निश्चित चांगला पर्याय एक निवडाल अशी मला अपेक्षा आहे. आता आपण या व्हिडिओच्या शेवटकडे आलेलो आहोत, तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, नक्कीच तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये. चला मित्रांनो, सगळ्यांनी शांत डोक्याने पेपर द्या. येणाऱ्या पेपरमध्ये तुम्हाला खूप जास्त मार्क मिळणार आहे अशी मला खात्री आहे. सर्वांना पेपरसाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.